नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. बघा किती मला छानपैकी कैऱ्या मिळाल्या आहेत. तर इथे मी त्या स्वच्छ दोन धुवून घेतल्या आणि पातेल्यामध्ये उकडत टाकल्यात. दोनच कैऱ्या मी उकडायच्या होत्या म्हणून मी पातेल्यामध्ये टाकल्यात. तुम्ही कुकरमध्ये लावलात तरी चालेल आणि दोन शिट्ट्या काढायच्या त्याच्या. तर मी म्हटलं दोन कैऱ्यांसाठी एवढा मोठा कुकर लावण्यापेक्षा मी इथे असं पातेल्यामध्येच कैऱ्यांना उकडून घेतलं आहे. कैरी थंड झाली ना की नंतरच ह्याचा गर काढून घ्या. आणि एवढे सारे माझ्याकडे आंबे होते पण मी दोनच कैरी उकडल्या आहेत, कारण काय झालं आमच्याकडे कोणाला घरात आंबट आवडत नाही आणि मी आंबट खात नाही, कारण मला कॅल्शियम डेफिशियन्सी असल्यामुळे जॉईंट पेनिंग खूप करतं, त्याच्यामुळे मी जास्त बनवलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल किंवा आत्ता गरमी अजून एक महिना शिल्लक आहे तर आलेल्या गेलेल्यांसाठी आपल्याला हे लिंबू वगैरे नसेल, कोल्ड्रिंक्स काही नसेल तर हे पन्हं खूप उपयोगी पडतं. थोडं थंड पाणी किंवा बर्फ टाकून मिक्स करून दिलात तरी चालतं. तर असं ह्याचं जे पन्ह्याचं जे लिक्विड आहे ना ते आपण तयार करून ठेवू शकतो किंवा असं पन्हं मस्तपैकी मिश्रण तयार करून ठेवलात आणि त्याच्यात पाणी टाकून दिलात तरी चालतं. तर बघा इथे असं आंब्याचं मी आतलं सगळं पारंबीचं काढून घेतलं आहे गर. त्याच्यात थोडासा मी गूळ टाकला आहे. गूळ हा थंड आहे त्याच्यामुळे गूळ वापरला, ह्याच्याऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल. थोडीशी वेलची पावडर टाकली, काळं मीठ टाकलात तरी चालेल चवीपुरतं. आणि असं हे छानपैकी मिश्रण मी तयार करून घेतलं इथे मिक्सरवर फिरवून. आणि ह्याच्यामध्ये मी भाजलेल्या जिऱ्याची 1 चमचा पावडर टाकली आहे, पण ती कॅमेऱ्यामध्ये मिस झाली, तुम्ही आठवणीने टाका. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यात पुदिनाची 2-3 पानं वाटलात तरी चालेल. आमच्याकडे पुदिन्याचा वास अजिबात चालत नाही, त्याच्यामुळे मी टाकलं नाही आहे. पण तुम्हाला काय काय टाकायचं आहे जर तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही टाकू शकता आणि तुम्ही नक्की टाका. तर इथे बघा मी गार्निशसाठी असं ग्लासांना लावण्यासाठी साखर, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून छानपैकी मिक्स केले. वरून लिंबू ग्लासच्या कडेवर फिरवून घेतले आणि इथे असं व्यवस्थित त्याला हे जे मिश्रण आहे ते ग्लासांना लावून घेतलं. दिसायला पण खूप छान दिसतं आणि जेव्हा आपण हे सरबत पितो तेव्हा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो, असा आंबट, तिखट, खारट, गोड असा, त्याच्यामुळे अजून त्याची लज्जत वाढते. तर इथे बघा हे मिश्रण आहे ना ते तुम्ही जारमध्ये थंड पाणी टाकून लिक्विड असं तयार करून नंतर ग्लासमध्ये सुद्धा ओतू शकता. मी काय केलंय, हे जे मिश्रण आहे ते ग्लासमध्ये टाकले आणि थंड पाणी टाकले, बर्फाचे तुकडे टाकले आणि नंतर मिक्स केले. तुम्ही जसं वाटेल तसं करू शकता, चव काही बदलणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की घरी करून बघा आणि मुलांना द्या. ह्या गरमीमध्ये खूप छान आणि टेस्टी लागतं. तर इथे असं आपलं कैरीचं पन्हं तयार झालं आहे. हे बघा मी व्यवस्थित असं ढवळून घेतलं त्याला आणि वरून गार्निशसाठी मी एक एक पुदिन्याचं पान टाकलंय. तर इथे असं आपलं कैरीचं पन्हं तयार.